रद्द करा, रद्द करा,
निषेध, निषेध, निषेध.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे. रद्द करा, रद्द करा.
नाही पाहिजे, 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 नाही पाहिजे. डम्पिंग ग्राउंड हटवा, डम्पिंग ग्राउंडचा पाय, डम्पिंग ग्राउंडचा पाय, डम्पिंग ग्राउंड हटवा, डम्पिंग ग्राउंड हटवा, डम्पिंग ग्राउंड हटवा, डम्पिंग ग्राउंड हटवा. नाही पाहिजे, नाही पाहिजे.
त्याला आपण आता न्यूजवर पाहतच असतो की वेगवेगळ्या ठिकाणी डम्पिंग झोनबद्दल वेगवेगळे प्रकल्प आले. आपण ठाणा, तळोजाचं ऐकलेलं आहे, न्यूजमध्ये बघितलेलं आहे की जर डम्पिंग झोन ज्या वॉर्डमध्ये असतो तिथे आरोग्याची हानी असते. त्या आरोग्याच्या हानीबरोबर साहजिक आपली आर्थिक आणि बाकी Social वर्क देखील Social देखील आपलं नुकसान असतं. आणि आता सध्या आमचं जे गाव आहे ते ज्याप्रमाणे भारत विकसनशील आहे तसं आमचं गाव देखील विकसनशील आहे. तर आम्ही विकसित गावाकडे जाण्याचा प्रयत्न आता करत आहोत. तर त्याचवेळी ह्या आराखड्यावर आमची भरपूर आम्ही वर्षापासून फॉलोअप घेत होतो की आमच्या ज्या जमिनी आहेत त्या आर झोनमध्ये येतील आणि थोडासा एक रोजगार उपलब्ध होईल तरुणांना आणि ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना थोडेसे चांगले दिवस येतील अशी अपेक्षा होती. पण त्याच्यासोबत हा डम्पिंग झोन असल्यामुळे आता ह्याच्यामागे प्रश्न पण उपलब्ध राहतात की आधीचा जो डम्पिंग झोन होता म्हणजे हे जे हा जो प्लॅन केलेला आहे तो जाणून बुजून केलेला आहे की कोणाच्या लक्षात नाही, या देखील प्रश्न उपस्थित होतो. आणि मला असं वाटतं की जर नगरपालिका आता भरपूर मोठी नगरपालिका आहे आपली, तर प्लॅननुसार सगळं केलं पाहिजे. डम्पिंग झोन ज्या ठिकाणी आहे तिथेच त्याचा प्रक्रिया करून त्याच्यावर अजून काही उपाययोजना करता येतील हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण हा डम्पिंग झोन आमच्या गावात आल्यामुळे आमच्या गावातील वातावरणामधलं थोडंसं डिस्टर्बन्स झालेलं आहे. तर एवढीच अपेक्षा आहे, प्रशासनाला विनंती आहे की हा जो आराखडा आहे यातून आमच्या गावातील डम्पिंग झोन काढून टाकावा आणि त्याची उपाययोजना गावात म्हणजे रहिवासी नसलेल्या भागात करावी आणि उत्तम रीतीने त्याच्यावर प्रक्रिया करावी, एवढीच एक विनंती आहे.
लव्हेज, चिंचवली शेकीन, सरस्वती नगर, उदय विहार, डी पी रोड जो नवीन खोपोलीचा परिसर आहोत तिथले सर्व ग्रामस्थ आहोत आणि हा मोर्चा नसून हे जन आंदोलन आहे आणि एक शांततेपणे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
ते म्हणजे आता आपण गेल्या फेब्रुवारी अकरा फेब्रुवारी रोजी नगरपालिकेकडून जो प्रारूप विकास आराखडा डिस्प्ले करण्यात आला, गेल्या पंचवीस वर्षानंतर मोठा हा प्रारूप विकास आराखडा आलेला आहे आणि आमच्यावर जो गेल्या पंचवीस वर्षापासून जो अन्याय होत होता त्याची मागणी गेल्या वर्षी आम्ही जी मते जाणून घेतली ग्रामस्थांची अथवा जी महसूल वाईज गावं आहेत त्यानुसार आम्ही गेल्या वर्षी आमच्या गावाचं जे मत आहे ते मांडलं होतं आणि जो आमचा ग्रीन झोनचा पट्टा आहे तो आम्ही आर झोनची मागणी केली होती, रहिवासी झोन करण्याचा मागणी केली होती आणि ती मागणी आमची पूर्ण झाली. पण आपण ज्याप्रमाणे म्हणतो ना की दुधात मिठाचा खडा, त्याप्रमाणे डम्पिंग ग्राउंडचं वीस एकरचं झोन पडून एक प्रकारच्या आमच्यावर अन्याय झालेला असं आम्हाला वाटतोय. नक्कीच याची प्रशासन दखल घेईल, कारण प्रशासनाने वेळ दिला आहे तीस दिवसाचा की याच्यामध्ये आपल्याला हरकती घ्यायच्या आहेत. आणि आज या ठिकाणी आम्ही आठशे ते नऊशे ग्रामस्थांच्या सह्या घेतलेल्या आहेत. स्वाक्षरीची मोहीम गेले पाच सहा दिवस आम्ही सर्व ग्रामस्थांनी राबवली आणि याचा सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये आहे. सर्व ग्रामस्थांनी खूप कष्ट करून या ठिकाणी सह्याची मोहीम राबवली आणि आज आपण पाहताय असंख्य बहुसंख्येने या ठिकाणी सर्व चारही गावाचे ग्रामस्थ उपस्थित आहेत, महिला उपस्थित आहेत. डम्पिंग ग्राउंड हा विषय अतिशय म्हणजे विद्रूप विषय आहे, याची सगळ्यांना जाण आहे आणि आमचा याला विरोध या गोष्टीसाठी आहे कारण डम्पिंग ग्राउंडचे काही नियम आहेत, प्रदूषण विभागाचे काही नियम आहेत, त्या नियमांना धरून हे डम्पिंग ग्राउंड टाकायला पाहिजे होतं. पण आपण त्या डम्पिंग ग्राउंडच्या जवळ पाहिलात तर जे सी एमची स्कूल आहे ज्या ठिकाणी आठशे ते नऊशे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात आणि त्याला लागूनच हे डम्पिंग ग्राउंड टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे सुभाषनगर लोकवस्ती ज्या ठिकाणी तीन हजार लोकवस्ती त्या ठिकाणी आहे, त्याचप्रमाणे लवेज गाव लागून आहे, सरस्वती नगर या ठिकाणी नवीन जो एरिया डेव्हलप होत आहे डी डी पी रोड, त्या ठिकाणी अन असंख्य लोक त्या ठिकाणी इमारती उभ्या राहिले झाल्या लोक त्या ठिकाणी राहत आहेत. म्हणजे जेमतेम दहा ते पंधरा हजार लोकांना याचा त्रास होणार आहे आणि हे कोणत्या नियमाच्या आधारे केलेलं आहे? तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंडला लागूनच जंगल आहे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी विविध ऐतिहासिक मंदिर आहेत, आमच्या गा भवानी मातेचं मंदिर, त्याचप्रमाणे शं शिव मंदिर, स नंतर साईबाबा मंदिर, श्रीराम मंदिर, तसंच सुभाषनगरमधलं गणपती मंदिर आणि अय्यप्पा मंदिर, असे अनेक मंदिर आहेत. त्या ठिकाणी वेगवेगळे विविध पर्यटक त्या ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये अनेक पर्यटक त्या ठिकाणी भेट द्यायला येतात. अशा अनेक गोष्टी असूनसुद्धा अशा प्रकारचा झोन टाकून प प्रशासनाने थोडा आमच्यावर अन्याय केलेला वाटतोय. पण नक्कीच प्रशासन याचा विचार करेल, कारण ही हरकत घेतल्यानंतर प्रशासन नक्कीच याचा विचार करणार आहे. नक्कीच या गोष्टीमध्ये आमदार साहेबांनी पण आम्हाला सहकार्य केलं. आम्ही आता येत्या काही दोन दिवसामध्ये आमदार साहेबांची पण भेट घेणार आहोत. झोनच्या बाबतीत सुद्धा आमदार साहेबांची आम्ही भेट घेतली होती आणि आमदार साहेबांनी आमची ती मागणी पूर्ण केली. पण हा डम्पिंग झोन त्या ठिकाणी पडलेला आहे. नक्कीच आमदार साहेब ही गोष्टसुद्धा आमची मागणीचा पाठपुरावा पुढे प्रशासनाकडे करतील एक लोकप्रतिनिधी म्हणून. नक्कीच ग्रामस्थांचं या ठिकाणी आम्ही आभार मानणार नाही, कारण सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी आलो आहोत. असाच जर हे जर डम्पिंग ग्राउंडचा झोन नाही उठलं तर आम्ही असंच पुढे जन आंदोलन शांततेत करू आणि जर नाहीच काही झालं तर आम्ही सर्व ग्रामस्थांनी निश्चय केलेला आहे एक बैठक घेऊन की आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन उपोषण लिगली जे कायदेशीर उपोषणाला सगळेजण बसणार आहोत. कारण की जर हे डम्पिंग ग्राउंड झालं तर आमच्या पुढच्या पूर्ण पिढीचा पूर्ण नाश होणार आहे. म्हणजे आपण ज्याप्रमाणे बोलतो ना की जर पुढची पिढीचा आपल्याला जर भवितव्य नसेल तर आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. नक्कीच ही आमची जबाबदारी आहे आणि नक्कीच सर्व ग्रामस्थांच्या मार्फत ही जबाबदारी आमची पूर्ण होईल. आज विशेष करून महिलांचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो की महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या, कारण हे सर्व जे लोक उपस्थित आहेत, हे सर्व जे लोक उपस्थित राहिले हे आपल्या पुढच्या पिढीसाठी, कारण आपण पाहतोय आरोग्याच्या दृष्टीकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते आरोग्य.
आणि आम्ही होऊन देणार नाही.
माणसाचं आरोग्य चांगलं नसेल तर त्याच्या आयुष्याला फायदा का? आणि डम्पिंग ग्राउंडच्यामुळे सर्वांच्या ते दहा ते पंधरा हजार लोकवस्तीचं शहर जे या ठिकाणी गाव आहे त्यांना सगळ्यांना ज्या आरोग्याला धोका आहे. तरी प्रशासनाला माझी एक माझी नम्र विनंती, हात जोडून विनंती आहे की आपण हे सदरचं आरक्षण रद्द करावं आणि त्या ठिकाणच्या जमिनीत त्या आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या विशेष करून आणि सर्व अल्प भूधारक शेतकरी आहेत त्यांच्याकडे अतिशय कमी प्रमाणात शेती आणि अशा प्रकारचं आरक्षण त्यांच्या जमिनीवर टाकलं तर ते भूमिहीन होतील आणि त्यांच्या जमिनीला एवढी किंमत मिळणार नाही, त्याचासुद्धा प्रशासनाने विचार करावा. सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, शेतकऱ्यांतर्फे सुद्धा आम्ही हरकती देणार आहोत आणि ही जी हरकत देणार आहोत ती सर्व ग्रामस्थांतर्फे, त्याच्यामुळे प्रशासन नक्कीच याचा विचार करेल आणि आमची मागणी पूर्ण करेल. जेव्हा सुनावणी होईल तेव्हासुद्धा, जेव्हा सुनावणीसाठी आम्हाला बोलवलं जाईल तेव्हासुद्धा मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे आमचे लोक उपस्थित राहतील आणि शांततेपणे हे आंदोलन अतिशय शांततेपणे होणार आहे, कारण हे सामाजिक आंदोलन आहे, याला कोणतेही राजकीय स्वरूप नाही आहे. सर्व जी लोकं आहेत ती सामाजिक लोकं आहेत आणि नक्कीच ही आमची मागणी पर्या प्रशासनाकडे पूर्ण होईल ही मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
आमच्या मुलांच्या भविष्यासाठी आम्हाला नकोच ते ना, कारण आमच्या मुलांना पण आता आम्ही एक सोडून द्या, आमचं एक वय झालं आहे, पण आमची पुढची पिढी काय, त्यांच्यासाठी पण काहीतरी पाहिजेच ना. आणि सगळं पावसाळी पाणी सगळं खाली लहुजी गावात येतं, म्हणजे ते सगळी घाण आमच्याकडेच येणार ना. हां, पाऊस पडला की सगळी घाण खाली येते, मग आमच्या मुलांना ते हानिकारकच आहे ना.